म्हाडा तालुक्यातील कुर्डू येथील बेकायदेशीर मुरुम उत्खनन प्रकरण चर्चेत असतानाच आता आणखीन एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कारवाईसाठी आलेल्या महसूल कर्मचाऱ्याला मारहाण करतानाचा आणखीन एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये काही गावकऱ्यांच्या हातात स्टिक दिसत आहे, ज्याचा वापर मारहाणीसाठी करण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. पोलीस आणि काही स्थानिकांनी अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, तरीही गावकरी आक्रमक झाल्याचे व्हिडिओ दिसून येत आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि I P S महिला अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील मोबाईल संभाषणावरून अजित पवारांवर टीकेची झोड उठवण्यात आली. ज्यांनी Ajit Pawar यांना फोन लावून दिला तो राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हाडा तालुका अध्यक्ष बाबा जगताप हा अंमली पदार्थाची नशा सेवन करतानाचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. त्यानंतर येथील अवैध मुरुम उत्खनन प्रकरणी कारवाईसाठी गेलेल्या महसूल कर्मचाऱ्याला येथील गावगुंड मारहाण करतानाचा नवा व्हिडिओ समोर आला आहे. यामुळे Ajit Pawar व त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांच्या अडचणी आणखीन वाढल्या आहेत. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.